मनीषेट नमस्कार.
नमस्कार.
आज काय सुंदरला आणले का वासराला घरच्या?
नाही, आज बक्कडॉन आणले.
मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासुर सुद्धा या आमच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे काय?
काय नियोजन चांगलं आहे.
मामांनी केलंय?
हो, मामाने.
आणि किती वाजता निघालेला सकाळी?
सकाळी निघलो असेल चार वाजता.
चार वाजता. मोहित शेठ किती वाजता उठलेला काय?
उठलो तीन वाजता.
सगळं घरचं करून यायला लागते.
हो.
मैदान वगैरे कसं आहे आजचं काय?
चांगलं मैदान आहे.
किती वेळ गटात पळणार आहे आपला बकासूर?
वीसच्या पुढेच पळेन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बालमा हा सुद्धा आमच्या मैदानात दाखल झालेला आहे. तुषार भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
तुफान आपली नवीन खरेदी.
नवीन खरेदी. कुठनं घेतलेला आहे तो पण?
एम पी.
एम पी वरनं एवढ्या लांब ना?
हो.
अं, कसं काय खरेदी झाली काय?
काय आमचे गुरुनाथ शेठ दादा आहेत, त्यांचं मित्र आहे ते, आणि आम्ही बैल बघितला होता पळालेला, म्हणलं घेऊ.
तिकडं शंकरपाटात पळत होता का?
हो.
म्हणजे तळ वगैरे जास्त असणार बैलाला.
हो हो, चांगला पोहतोय बैल, काय विषय.
अं, कोणावर नियोजन तुफानचं केलंय काय?
आज बलमानती आहे, आमची घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी सिसवडीकरांची रायफल सुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेली आहे. दाजी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज भागातलं मैदान, कसं काय नियोजन आहे रायफलचं आज?
हो. आज केलंय.
टॉपचं आहे का कसं आहे काय?
हाय आपलं बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
हो.
भागातलं मैदान आज काय वेगळं वाटतंय काय?
काय नाही वेगळं, आपलं हाय असंच रोजचं.
भागात आपलं नाव होणार आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जे सुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेला आहे. करंजे पुलकरांचा सुंदर सुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेला आहे. तर नमस्कार.
नमस्ते.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
बाब्याला.
बाब्या. कोणावर नियोजन केले बाब्याचं काय?
हेमंत नानाचा राजा.
हेमनाचा राजा. टॉपचं नियोजन आहे.
हो.
किती वेळ गटात पळणार आहे काय?
अं, पावत्या दोन आहेत त्या, त्याच्यामुळे नक्की नाही सांगू शकत.
मैदान बघून आलाय काय?
हो, मैदान बघून.
कसं आलंय?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
रोहित बोडरे, नागठाणे.
नागटाने. आज कुणाला घेऊन आलाय?
जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर.
सुंदर. कोणावर नियोजन केलंय सुंदरचं काय?
काय जीवन डायव्हरनं केले कोणावर.
अं, किती वेळ गटात पाहणार आहे?
सहाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
सात.
परवा दिवशी भुंजला.
चार नंबर केला होता.
हा, तेच की.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ओके, धन्यवाद.
आता नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
अमोल गुजर, रुपाळे मायणी.
उपाळे मायणी. कुणाला आणले आज?
शंभू.
शंभू. कुणावर नियोजन केलं शंभूचं?
अं, भूषणगडचा बैल.
भूषणगडचा. अं, नाव काय बैलाचं काय?
अं, त्या बैलाचं नाव माहित नाही.
अं, क- किती गटात पाहणार आहे?
चौतीस मध्ये, तीन नंबर तासावर.
आणि तीन नंबर तास. भागातलंच मैदान आहे.
भागातलंच मैदान आहे. गेल्या वर्षी ह्याच मैदानाची खरेदी आहे.
म्हणजे ह्याच मैदानात अं, ह्याला घेतलेलं काय?
खरेदी आहे.
शंभूला घेतलेलं.
शंभूला घेतलं.
अं, कुठनं घेतलेलं काय?
यो पुण्यापासला काय नाव रे?
आलं काय
अं, नाही तिथलं एवढं काय. पुण्या शेजारचाच बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.